संजू तिकडं वळालं आलोय या दुसऱ्या वळा. तर मित्रांनो, आता सुरुवात झाली चढणीचे मासे चढायला. तर नमस्कार मित्रांनो, मी Dnyanu rere स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर बघू शकता मित्रांनो, किती जोराचा पाऊस आलेला आहे. तर आपल्या घरी इथं शेजारीच आहे, ते लहान मुलं दिसत आहे तिथं. आणि मित्रांनो, आपण निघालो इकडं खाली धरणाकडे चक्कर मारण्यासाठी. बहुतेक चढणीचे मासे चढायला सुरुवात झाली आहे असं वाटतंय, त्यामुळे आता चालू आहे धरणाकडे. इकडं धरण दिसतंय मित्रांनो. गवत बघू शकता मित्रांनो, किती हिरवगार झालंय. पुढं आपला एक माणूस गेलेला आहे चक्कर मारण्यासाठी. मासे बघू चढलेत की नाही चढले, पण एक चक्कर म्हणून तर चालू आहे. घरी काम चाललेलं होतं बरंचसं, काही काही करायचं. कपडे वगैरे पण पूर्ण खराब झाले आहेत माझे मित्रांनो. पण चला आपण चक्कर तर मारून येऊ, बघू मासे वगैरे चढलेत का. भरपूर जोरदार पाऊस चाललाय मित्रांनो, पण पाण्याचे ओळ अजून नाही निघाले. इकडनं येत आहे लहान लहान. हे बघा, नुसतं पाणीच पाणी. गेले एक दीड एका तासापासून पाऊस पडतोय असाच, आणि एकदम नुकसान केले या पावसाने मित्रांनो आपल्या इकडं. धरण पण यावर्षी जास्त आटलं नाही, धरणात पाणी पण भरपूर आहे मित्रांनो. मेची 28 तारीख आहे आणि पाऊस बघा, जबरदस्त असा पाऊस, नुकसान करणारा पाऊस हा मित्रांनो. त्याचा काहीच नफा आणि तोटा नाही मित्रांनो. अजून आमच्या इकडे पेरणी वगैरे काहीच झालेली नाही. आता या वळण आपण चेक करून बघू, बहुतेक मासे वगैरे चढलेले असतील, कारण की भरपूर दिवस झाले पाऊस पडतोय. आजूबाजूचं रान पूर्ण हिरवगार झाले. आता इकडे चेक करू, इकडे जरा पाण्याचा वाळ दिसतोय मोठा आपल्याला. हा बघा मित्रांनो, मे महिन्यात जरा असा पाऊस पडतोय, विचार करा. एक वाळ चेक करून झाले, आता दुसऱ्या वाळाकडे चाललोय. आणि छत्री पण एकदम बकवास घेऊन आलोय मित्रांनो मी, पूर्ण भिजून गेले, थंडी वाजू राहिली आहे डायरेक्ट. त्या वाळाला तर काय मासे अजून चढलेले नाही दिसले. आता चाललोय दुसऱ्या वाळाकडे. ढगांचा पण कडकडत आवाज येतोय.
पूर्ण समोरचा पाऊस येतोय. दरवेळेस इकडनं पाऊस येतोय, परंतु आज डायरेक्ट समोरून आलंय. आणि पाणी पण पूर्ण गढूळ दिसतंय बघा, एवढा पाऊस झालाय. आता निघालोय दुसऱ्या लोकेशन कडं, बहुतेक तिकडे मासे चढले असतील. तर इथून बरंच लांब आहे ते लोकेशन, तर तिकडे निघालोय. आपल्या लोकेशन कडं आता आपण येऊन पोहोचलोय. आणि पाऊस कमी झालाय. आपण आपल्या लोकेशन कडे जाऊन बघू. आपण पाण्याचा वळ आता कमी झालाय मित्रांनो येता येता. ते या वळाला 100% मासे चढतात मित्रांनो. इकडं आपलं गाव दिसतंय, आपलं घर इकडे आहे. हे जे झाड दिसतंय गोल, त्याच्या पाठीमागं. भरपूर पाऊस झालाय मित्रांनो, पण मासे वगैरे काही चढलेच नाही. त्याचं कारण काय आहे एवढं माहीत नाही. कारण तर माहीतच आहे, कारण की पाऊसच मे महिन्यात पडू राहिले गेल्या 8-15 दिवसापासून आणि नुसती नुकसान करू राहिले. इकडनं पाणीच पाणी झाले, पण मासे अजून काही चढते नाही मित्रांनो. जेव्हा पण मासे चढायला स्टार्ट होतील ना, तेव्हा एक नक्की 100% मित्रांनो व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करेल. आता परत जोराचा पाऊस येतोय, आता निघू घरी. तर आजचा व्हिडिओ इथंच संपवतो. नक्कीच चढणीचे मासे चढायला लागले की व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. तर परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.